नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक तेरा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल किंवा बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर या दोघं प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि तुमची वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक तेरा, शीर्षक खाण्याचा सोडा व धुण्याचा सोडा यांचे गुणधर्म अभ्यासणे. त्या ठिकाणी साहित्य, रसायने आणि कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता आणि अनुमान पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी निरीक्षण तक्ता देण्यात आलेला आहे. नमुना, पेट्री डिशमधील निरीक्षण, लिटमस परीक्षा, द्रावणाचा पी एच आणि अनुमान. पुढे आहे अनुमान, असणे नसणे, अनुमान तपशील. जलाकर्षक असतात. धुण्याचा सोडा व हवेच्या संपर्कात आल्यास हवेतील ओलावा शोषून घेतो. आम्लधर्म नसतात. आम्लारी धर्म असतात. खाण्याचा सोडा व धुण्याचा सोडा दोन्हीही आम्लारी धर्मी आहेत. खाण्याचा सोडा हा पोटातील आम्लता कमी करण्यासाठी वापरतात, म्हणजेच ॲसिडिटी कमी करण्यासाठी. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न एक, ढोकळा केक हे खाद्यपदार्थ बनवताना टिंबटिंब हा क्षार वापरतात. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. जो पर्याय बरोबर आहे त्या ठिकाणी आपण पेनाने टिक केलेली आहे. दुसरे विधान, दुष्फेन पाणी सुफेन करण्यासाठी टिंबटिंबचा वापर करतात. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, खाण्याच्या सोड्यामुळे पदार्थ हलके व जाळीदार होण्याचे कारण टिंबटिंब. त्याचा आ पर्याय आहे सी ओ टू मुक्त होतो. चौथे विधान, आम्लारीधर्मी क्षारांचा पी एच टिंबटिंब असतो. त्याचा ई पर्याय आहे आठ ते चौदा. पाचवे विधान, तीव्र आम्ल आणि सौम्य आम्लारी यांच्या संयोगाने टिंबटिंब क्षार बनतात. त्याचा अ पर्याय आहे आम्लधर्मी. सहावे विधान, तीव्र आम्लारी व सौम्य आम्ल यांच्या संयोगाने टिंबटिंब क्षार बनतात. त्याचा ई पर्याय आहे आम्लारी धर्मी. सातवे विधान, तीव्र आम्ल व तीव्र आम्लारी यांच्या संयोगाने टिंबटिंब क्षार बनतात. त्याचा आ पर्याय आहे उदासीन. आठवे विधान, गटातील वेगळा शब्द ओळखा. त्याचा ई पर्याय आहे सोडियम ॲसिटेट.
पुढील प्रश्न, खाण्याचा सोडा व धुण्याचा सोडा यामध्ये फरक स्पष्ट करा. बघा, खाण्याचा सोडा पी एच हा पी एच आठ आहे, रासायनिक सूत्र N A H C O three. तिसरे, वेगवेगळे पदार्थ बनवताना वापर करतात. धुण्याचा सोडा एक, पी एच हा पी एच अकरा आहे, रासायनिक सूत्र N A two C O three. तीन, खाण्यासाठी वापर करत नाही. दुसरा प्रश्न, काही प्रकारच्या डिटर्जंट पावडर पावसाळ्यात ओलसर का होतात? उत्तर, धुण्याच्या सोड्यात स्फटिक जल असल्यामुळे तो पाणी शोषून घेतो. पावसाळ्याच्या दिवसात वातावरणात आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते. धुण्याच्या सोड्यात स्फटिक जल असल्याने तो जलाकर्षक असतो, म्हणून काही प्रकारच्या डिटर्जंट पावडर पावसाळ्यात ओलसर होतात. तिसरा प्रश्न, केक, बिस्किट, ढोकळा हे पदार्थ बनवताना खाण्याच्या सोड्याचा वापर का करतात? त्यामुळे नेमके काय होते? उत्तर, खाण्याच्या सोड्याला उष्णता दिल्यास त्यातून सी ओ टू वायू बाहेर पडतो. त्यामुळे पदार्थ फुगतात, जाळीदार व हलके होतात. म्हणून केक, बिस्किट, ढोकळा हे पदार्थ बनवताना खाण्याच्या सोड्याचा वापर करतात.